नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. साधू साधू साधू. श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा धम्मसंगायनमध्ये स्वागत. मी धर्मपाल साळुंके आपलं स्वागत करतो. आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं की धुतांग करणाऱ्या व्यक्तीमध्ये कोणकोणते गुण येऊन जातात, कुठले कुठले गुण येतात, कशा प्रकारे तो प्रगती करत असतो असं. ठीक आहे. उपासक मंडळीसुद्धा, उपासिकासुद्धा काही धुतांग करू शकतात, ते आपण फ्युचरमध्ये बघूया पुढच्या काही लेक्चर्समध्ये. भिक्षू संघ खूप चांगल्या प्रकारे धुतांग करू शकतात, बरोबर. आणि बुद्धांच्या काळामध्ये ऑलमोस्ट सगळेचे सगळे भिक्षू संघ हा धुतांगधारी होता, काही ना काही धुतांगाचं पालन ते करत असायचेच. ठीक आहे, असो. आता मला हे सांगा कमेंट बॉक्समध्ये की धुतांगामध्ये सगळ्यात अग्र कोण होतं? मी आधी पण सांगितले, कोणाला माहिती असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. ठीक आहे. आज आपण बघूया की धुतांगाचे किती प्रकार असतात, याच्यावर बघूया, खूप थोडक्यामध्ये बघूया आणि पुढच्या लेक्चरमध्ये याला खूप डिटेलमध्ये बघूया. सगळ्यात आधी आपण असं बघू, हे धुतांग 13 प्रकारचे आहेत ते आपण बघू आणि पुढच्या व्हिडिओमध्ये प्रत्येकाला एक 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 डिटेलमध्ये बघू की कसं हे असतं, कसं याला धारण केलं जातं, बरोबर. आणि खूप डिटेलमध्ये याची माहिती आपण बघूया. खूप चांगल्या प्रकारे धुतांग आपण शिकूया. ठीक आहे. मी प्रयत्न करेल चांगल्या चांगल्या पद्धतीने सोप्यात सोप्या भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेल. आपल्याला आवडलं नक्कीच अनुमोदन करा. ठीक आहे. बघू आपण धुतांगपञ्हो. धुतांगाबद्दल आपल्याला जास्त माहिती मिळते सगळ्यात पहिले तर विशुद्धी मग्गामध्ये. विशुद्धी मग्गामध्ये सगळ्यात महत्त्वाचा चॅप्टर म्हणजे दुसऱ्या चॅप्टरमध्ये आपल्याला पूर्ण धुतांगाबद्दल सांगितलं गेलेलं आहे आणि थोडं थोडं सुत्तांमध्ये पण याचं वर्णन आहे, मिलिंद प्रश्नामध्ये याचं थोडंसं वर्णन आहे. ठीक आहे, तर भरपूर माहिती मिळते. असो, धुतांग मी काल सांगितलं तसंच की थोडंसं ॲडव्हान्स लेवल आहे, थोडं लोक जरा जास्त मेहनत घेतात, कदाचित थोडा त्रास पण करून घेतात, त्रास होऊ शकतो जर इंटेन्शन बरोबर नसेल तर. पण जो व्यक्ती खूप पकलेला आहे ना त्याला धुतांग फार सोपं जातं किंवा तो अजून त्याला सोपं करून घेतो असं समजा. ठीक आहे, थोडा वेळ लागू शकतो लोकांना याला अडॅप्ट करायला, पण हे भिक्षू संघामध्ये असताना, भिक्षू जीवनामध्ये असताना या बाकीच्या गोष्टी करणं फार सोपं होऊन जातं. ठीक आहे, असो आपण बघूया एक एक धुतांग या ठिकाणी आपण बघूया. आता सगळ्यात पहिलं जे आहे समजा 13 प्रकारच्या धुतांगापैकी पहिलं आहे पंसुकुलिक अंग. ठीक आहे, एक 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 हे भाग आहे म्हणून त्याला अंग असे शब्द लागले समजा. पंसुकुलिक अंग, पंसुकुलिक, पंसुकुलिक म्हणजे काय की उखरड्यावर म्हणा किंवा नदीच्या किनारी म्हणा असे काही कापड पडलेले आहेत, तुकडे पडलेले आहेत, जे कदाचित कोणी फेकलेले आहेत, वापरलेले पण असतील किंवा फेकलेले पण असतील अशा प्रकारे, बरोबर. आणि त्याला घ्यायचं, त्याला साफ करायचं, त्याला आपल्या चिवराला लावायचं, कुठे काही फाटलं असेल ढिगे लावायचे समजा, त्याला कलर करायचं किंवा त्या कापडांना एक एक करून शिवून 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 पूर्ण मोठा कापड बनवायचा आणि त्याला चिवराचा आकार द्यायचा अशा प्रकारे. ठीक आहे, पंसुकुलिक अंग हा एक शब्द आहे.
याचं सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं कारण होतं की चिवराबद्दलची आसक्ती कमी व्हावी म्हणून, बरोबर. चिवराबद्दलची आसक्ती कमी व्हावी आणि बरेच खूप सारे कारण आहेत ते आपण पुढे बघूया. पण अशा प्रकारे हे चिवर बनलं जायचं. खूप सारे लोक आहेत संघामध्ये जे अशा प्रकारचं चिवर घालतात आणि ते चिवर खूप उठून सुद्धा दिसतं. भगवंताच्या काळामध्ये असे बरेच लोक होते, ठीक आहे. असो. आता दुसरं आहे ते चिवरिकंग, ते चिवर, ते चिवर, ते चिवर, तीन प्रकारचे चिवरच घालायचे. एक्स्ट्राचं चिवर त्यांच्याकडे नसायचं, नाही चिवराबद्दल आसक्ती असायची, बरोबर. कपाटामध्ये खूप सारे चिवर असतील किंवा बॅगेमध्ये चिवर असतील, बरोबर, जिथे जात आहे तिथे चिवर घेत असतील, असं नाही. तीन चिवर, हो. आता मला माझं शरीर झाकायला हे तीन चिवराची गरज आहे. हे तीन चिवर मी चालवेल, फाटलं मी त्याला शिवेल, परत परत शिवेल, जोपर्यंत ते घालण्यासारखं नसेल तोपर्यंत त्याला वापरायचं, बरोबर. आणि नंतर मग संघाकडनं ते चिवर घ्यायचं, अशा प्रकारे, ठीक आहे. स्टॉक करून नाही ठेवायचा. आता फक्त तीन चिवरांची गरज आहे तर तेवढं तीन चिवर माझ्याकडे आहे. तीन चिवर म्हणजे काय, अंगावर घालतो असे तीन चिवर नाही, तर एकाच वेळेस शरीरावरती जे तीन चिवर घातले जातात ते, ठीक आहे. त्याच्यामध्ये एक लुंगीसारखा प्रकार असतो, त्याला अंतर्वास म्हणतात, बरोबर. नंतर जे चिवर भंते जी ओढून घालतात समजा, त्याला आपण उत्तरासंग म्हणतो. आणि जी संघाटी हे टाकली जाते खांद्यावरती, त्याला दुमडून टाकली जाते, पूर्ण असं पट्ट्यासारखं ते असतं, बरोबर. ते झालं संघाटी, बरोबर. असे हे तीन चिवर, 1 2 3 अशा प्रकारे हे तीन चिवर, बस एवढंच. याच्यापेक्षा अजून जास्त काही दुसरं काही नाही. असं नाही की बॅगेत अजून काही आहे, काही कपाटामध्ये ठेवलेले आहेत, बरोबर बरोबर, ठीक आहे. असं तीन चिवर का, आसक्ती कमी व्हावी. आपण एक बघा काही दिवसांपहिले एक स्टोरी पाहिली होती की कसं त्या भिक्षूची त्या चिवरामध्ये आसक्ती असते, उद्या सकाळी उठून मी हे चिवर घालेल, असा चिवर तर कोणाकडेच नाहीये, बरोबर. कशी गती होते पाहिलं आपण, असो, ठीक आहे. असंच आहे तीन चिवर, आसक्ती कमी व्हावी कपड्याबद्दलची म्हणा, चिवराबद्दलची म्हणा, म्हणून हे धुतांग आहे. फार महत्वाचं आहे, हा, खूप महत्वाचं आहे. म्हणजे कसा एक विरक्त भाव जागावा, बरोबर. कशा प्रकारे आपल्या सेन्सेसला किती चांगल्या प्रकारे कंट्रोल करायचं की बाबा असं कुठलं ऑब्जेक्ट नसलंच पाहिजे की ज्याने काही अकुशल कर्म होऊ शकतील, तर ते ऑब्जेक्टच कापायचे समजा, अशा प्रकारे, ठीक आहे. नंतर पिंड पातिकंग खूप महत्वाचं आहे. सुत्तपिटकामध्ये की सुत्तांमध्ये, धम्मपद अट्टकथांमध्ये याच्याबद्दल खूप चांगल्या प्रकारे अजून माहिती मिळते की कशा प्रकारे लोक पिंडपातिक होते, ठीक आहे. बघा आता याच्यामध्ये आपण दोन प्रकारे गोष्ट समजूया. एक जे आमंत्रण स्वीकार करतात आणि एक जे आमंत्रण स्वीकार करत नाही, पिंडपातिक असतात. भिक्षा मागून मागून, पिंड मागून मागून ते पात्र भरून पात्र स्वीकार करायचं, भोजन स्वीकार करायचं आणि तेवढंच जेवायचं, बस एवढंच. निमंत्रण स्वीकारत नसे असं, बरोबर. आमंत्रण नाही, निमंत्रण नाही, फक्त पिंडपात करायचं आणि पिंडपातातनं ते भोजन स्वीकार करायचं, अशा प्रकारे, बरोबर. म्हणजे बघा आता जर कोणी चांगला श्रीमंत उपासक किंवा चांगला श्रद्धावान उपासक असेल, तिथे गेल्यावर खूप चांगल्या प्रकारे चांगलं भोजन मिळेल, तर नक्कीच लोक अशा प्रकारच्या लोकांचं निमंत्रण नक्की स्वीकारतील. एखादा व्यक्ती थोडं कमी दान देईल किंवा याच्याकडे चांगलं जास्त चांगलं भोजन भेटणार नाही म्हणून त्याला नकार द्यायचा, अहो माझी तारीख फिक्स आहे, मी बिझी आहे, बिझी आहे, असं लोक करू शकतील, बरोबर. कदाचित एकाच दिवशी दोन लोक आले, एक थोडा बिचारा थोडा साधा आहे, साध्या घरचा आहे, आणि एकाच त्याच दिवशी एखादा श्रीमंत व्यक्ती आला, भंतेजी माझ्याकडे या, तर नक्कीच लोक कोणाला प्रिफरन्स देतील हे तुम्हाला पण माहिती आहे, बरोबर. आपल्याला पण याचा अनुभव आलाच असेल असो. म्हणून पिंडपातिकांचं कसं आहे, अजिबात कोणाचं निमंत्रण नाही, कोणाचं आमंत्रण नाही, हातामध्ये पात्र घ्यायचं आणि पिंडपात करायचं. बघा कसा समतेमध्ये राहायचं, समतेमध्ये राहून खूप चांगल्या प्रकारे पिंडपात करायचं. बघा किती चांगल्या प्रकारे शील आहे. हा ठीक आहे. सपदान चारिकंग हे खूप महत्वाचं आहे. कसा पिंडपात करत असताना कुठल्याच प्रकारचा भेदभाव करू नये असं. आता दान शब्दाचा अर्थ होतो देणे किंवा त्याग करणे, काहीतरी कापणे समजा. पण स स अपदान असा तो शब्द आहे, म्हणजे की कुठलाच काही ब्रेक करायचा नाहीये, बरोबर. कसं मग एका लाईनीमध्ये मागायचं आहे समजा, जोपर्यंत आपल्या भोजनाची मात्रा पूर्ण होत नाही समजा, तोपर्यंत लोक किंवा भिक्षू संघ पात्र घेऊन जात असतील. तर समजा एका लाईनमध्ये 10 घर आहेत, बरोबर. पहिलं घर श्रद्धावान, तो चांगलंच जेवण देईल. दुसरं पण श्रद्धावान आहे, तो पण चांगलंच जेवण देईल. तिसरा थोडासा कंजूस आहे किंवा त्याची श्रद्धा नाही आहे, मग त्याला स्किप करायचं का आणि डायरेक्ट चौथ्यावर जायचं का की बाबा ते श्रद्धावान आहे ते तर चांगलं देतील, थोड्या चांगल्या घरचे आहेत तर अजून चांगलं काहीतरी देतील, बरोबर. असं नाही. तर एका लाईनीमध्ये हा पिंडपात करत जायचं, सपदान स अपदान, कुठलाच ब्रेक न करता पिंडपात करत जायचं, म्हणजे भेदभाव नाही करायचा एका प्रकारे, बरोबर. जे मिळेल ते त्याचा स्वीकार करायचा, असं हे धुतांग आहे मित्रांनो. खरं तर आता मी खूप हे वरवर सांगतोय, जेव्हा आपण डिटेलमध्ये असं बघू आणि प्रत्येकाचे खूप सारे उदाहरण आहे, त्याने कळेल की हे किती कठीण आहे. आणि एखादा व्यक्ती जर स्वतः इतकं कठीण काहीतरी अंगावरती ओढून घेतोय तर त्याची किती मेहनत असेल त्याचं चित्त शुद्ध करण्यासाठी किंवा निर्मळ करण्यासाठी, स्वतःला झटकून टाकायचंय, क्लेश झटकून टाकायचे, अकुशल कर्म वरती येता कामा नये असे मेहनत घ्यायची आहे. कसा एखादा व्यक्ती इतकी मेहनत घेत असेल मित्रांनो, बरोबर. आपण बघूया पुढे, खूप छान छान याचे उदाहरण आहेत. आता फक्त आपण त्याच्या शब्दांचा एक एक अर्थ बघूया की हे काय ते काय, मग पुढे खूप चांगल्या प्रकारे बघू आपण. हा ठीक आहे, चला. स स अपदान चारिक अंग. नंतर आहे एकासनिक अंग. एकासनिक अंग खूप महत्वाचं आहे. या खूप सोप्या भाषेमध्ये एका आसनामध्येच बसून जेवण करायचं, म्हणजे एकदाच जेवण करायचं, बरोबर. अशा प्रकारे दिवसातनं एकदाच जेवायचं, एकदा माने मोडून बसलं, समोर जेवण आहे, जेवण घेतलं, जेवण खाल्लं, झालं, बस, बरोबर. ब्रेकफास्ट नाही, डिनर नाही, ज्यूस नाही, फळं नाही, काही नाही. अशा प्रकारे. आजारी असेल तर औषध पाणी तेव्हा गोष्ट वेगळी आहे, तेव्हा ते तर नियमामध्ये आहे, ते आपण ते भिक्षू संघ किंवा भिक्षुणी संघ स्वीकार करू शकतात. पण धुतांगधारी फक्त एकदाच वाढून घेतलं, एकदाच खायचं, बस तेवढंच. खूप सारे लोक खूप सारे भिक्षू संघ आपण बघितले असतील संघामध्ये, जे एकदाच आपल्या पात्रामध्ये वाढून घेतात. त्यांना पटलं की हो आता ही माझी भोजनाची मात्रा आहेत, तेवढं ते आरामात संपवतील आणि नंतर काहीच नाही घेणार, लिटरली काहीच नाही घेणार. असं खूप महत्त्वाचं आहे. पण पत्त पिंडिकंग काय याचा अर्थ? एकच पात्र असतं, एकच भांडं असतं, त्याच्यामध्येच भोजन स्वीकार करायचं, बरोबर. आपण जेवत असताना खूप सारे प्लेट्स आपल्यासमोर असतील, एखादं मोठी प्लेट असेल, छोटे वाट्या असतील, वगैरे वगैरे वगैरे, बरोबर. पण इथे फक्त पात्र आहे, पात्रावरचं झाकण आहे एवढंच, ठीक आहे. दोन गोष्टीमध्ये लोकं थोडं आता शेअर करतात. आधी फक्त सगळं एकाच पात्रामध्ये, मग ते सुकं असेल, ओलं असेल, काय असेल, सगळं एकामध्येच घेतात, बरोबर. दुसरं अजून पात्राची अपेक्षा नाही किंवा घ्यायचं नाही अशा प्रकारचा नियम, आणि पात्रात जे पडलं ते स्वीकार करायचं, इतकं संपवायचं आहे, इतकं स्वीकार करायचं आहे, अशा प्रकारे. खूप छान नाव दिलंय हे, खलू पच्छा भत्तिकंग. काय? खलू पच्छा भत्तिकंग. भत्तिक म्हणजे जेवणे समजा, अशा प्रकारे खलू आणि पच्छा. आता खलू हा एका पक्षाचं नाव आहे. तर हा पक्षी कसा असतो माहिती आहे? खात असताना जर त्याच्या चोचीमधनं एखादा पदार्थ खाली पडला तर तो ते परत उचलत नाही, ठीक आहे. असं ह्या अर्थाने, ह्या सिमिलीने, ही जी उपमाने हा शब्द बनलेला आहे की जसं एखाद्या व्यक्तीचं जेवण झालं, बरोबर, तर परत तो दुसरं जेवण स्वीकारत नाही त्या दिवशी, ठीक आहे. म्हणजे दिवसातनं एकदाच जेवेल आणि मग नंतर तोंडामध्ये काहीच टाकणार नाही, काहीच खाणार नाही, अशा प्रकारे, बरोबर. खलू पच्छा भत्तिकंग. तुम्हाला कळतंय याची इंटेन्सिटी किती आहे? दिवसातनं एकदाच तोंड उघडायचं, तेव्हाच खायचं, बस, नंतर काहीच नाही, काही स्नॅक्स नाही, काही नाही, काही नाही, चहा पाणी काही नाही, बरोबर. पाणी असेल, ऑब्व्हियसली पाणी असेल, बरोबर. तर खलू पच्छा भत्तिकंग एवढं कठीण आहे, इतकं इंटेन्समध्ये जात आहे का? शरीराला जेवढं पाहिजे तेवढं स्वीकार करायचं, बस. जसं काल मी पण सांगितलं, लोक आता म्हणतात फास्टिंग करा, 18-18 तासाचं फास्टिंग करा, तुमचं ग्लुकोज काय, इन्सुलिन काय कमी होईल, डायबेटिक कमी होईल, वगैरे वगैरे. बुद्धांच्या वेळेस बघा नियम ऑटोमॅटिक कसे होते, म्हणून तर भिक्षू संघ इतक्या चांगल्या प्रकारे आयुष्य जगत होते. 100 वर्ष, 120 वर्ष तर भरपूर कॉमन होतं तेव्हा, बरोबर. बघा असे कारण आहेत. हे होतं सातवं धुतांग. आठवं धुतांग अरण्यकंग, खूप सोपं आहे, बरोबर. विहाराचा त्याग करायचा आणि अरण्यामध्ये राहायचं, बरोबर. अरण्यामध्ये राहायचं हा एक प्रकार आहे. आपल्याकडे पण भरपूर सारा संघ आहे जो काही काळासाठी म्हणा किंवा भरपूर काळासाठी म्हणा सुद्धा अरण्यामध्ये जाऊन ध्यान करतात, समाधी लावतात, खूप चांगल्या प्रकारे समथ VIPASSANA करतात. नंतर रुखमूलिकंग हा त्याचाच अजून एक प्रकार आहे समजा. अरण्यामध्ये राहून झाडाखाली राहणे, बरोबर, झाडाखाली राहणे, ठीक आहे. अरण्यकवाले थोडं कुटी करून पण राहू शकतात, पण हे जे रुखमूलिकंग आहे हे तर झाडाखालीच राहतील, बरोबर, कुटी पण भांडणार नाही, त्याच्या त्या झाडाच्या सावलीमध्ये म्हणा, त्याच्या त्या फांद्यांच्या मध्ये आसरा घेऊन राहतील, अशा प्रकारे. नंतर दहावा आहे अभोकासिकंग.
उघड्या आकाशामध्ये राहायचं, बरोबर, जंगलामध्ये असताना सुद्धा किंवा उघड्या आकाशामध्ये राहायचं, बरोबर, याला म्हटलं गेलंय अभोकासिकंग. पुढे 11वा आहे सोनासनिकंग. काय आहे? स्मशानामध्ये राहणे, बरोबर, जिथे लोकांना अग्निडाग दिला जातो किंवा पूर्वीच्या काळामध्ये असंच प्रेत आणून तिथे फेकलं जायचं, बरोबर, आणि त्या प्रेताच्या अवतीभोवती, त्या बॉडीच्या अवतीभोवती लोक बसायचे, भिक्षू संघ बसायचे, ध्यान साधना करायचे, अशुभ अशुभ ध्यान करायचे की शरीराप्रतीची जी आसक्ती आहे ती कमी कमी व्हावी. कशा प्रकारे मेलेलं शरीर हे बदलत जात आहेत, बरोबर, ते खराब होत जात आहेत, त्याच्याबद्दल अशुभ संज्ञा जागवून ध्यान करायचं, त्याला निमित्त घ्यायचं, त्याला आलंबन घ्यायचं आणि त्याला कम्मठान घ्यायचं, अशा प्रकारे, बरोबर. तर अशा प्रकारे खूप सारा संघ त्यावेळेस आणि आता पण कुठे कुठे बाहेरच्या देशांमध्ये लोक सोसानिकंग आहेत, ठीक आहे. आणि बुद्धांच्या वेळेस असे भरपूर लोक होते आणि धम्मपद अट्टकथेमध्ये सुद्धा आपल्याला याचा भरपूर रेफरन्स सुद्धा मिळतो. 12वा आहे यथासंततिकंग. आता हा जो भिक्षू आहे ना, हा कुठल्याच प्रकारच्या आसक्तीमध्ये नाहीये, जागेबद्दल म्हणा, विहाराबद्दल म्हणा, कुटीबद्दल म्हणा, राहण्याच्या जागेबद्दल म्हणा, जसं त्याला प्रोव्हाइड करून दिलं जाईल तो त्याच्यामध्ये समाधान मानेल असं. बघा, हे सगळेचे सगळे जे आपण 13 धुतांग बघतोय ना, हे 4 गोष्टींच्या आसपास फिरतायत. पहिलं आहे भोजन, बरोबर, पत्त, चीवरंग, भेसज्ज आणि सेनासन, बरोबर. हे जे 4 गोष्टी आहेत जे सांगायला पाहिजे असतात. पहिलं पात्र म्हणजे भोजन, ठीक आहे, भोजन आहे तर भोजनाचे प्रकार असतील, भोजन कसं केलं गेलं पाहिजे आपण बघितलं काही काही आहे, बरोबर. पत्त, चीवरंग, चिवराबद्दलची आसक्ती, बरोबर, काही भिक्षू संघाची असेल, काही व्यक्तींची असेल, तर ते दूर करण्यासाठी, बरोबर, चिवराबद्दलचे काही नियम आपण बघितले. नंतर भेसज्ज, भेसज्ज औषध पाणी ही खूप काळाची गरज असते त्यावेळेस जेव्हा कोणी आजारी असेल तेव्हा, पण जेव्हा गरज नसेल तेव्हा नक्कीच काही खाल्लं गेलं नाही पाहिजे. आणि चौथं फार महत्त्वाचं जे आता समाजामध्ये खूप दिसतं ते आहे की राहण्याची जागा, बरोबर, अशा प्रकारे. तर यथासंततिकंग की बाबा अशा प्रकारच्या जागेमध्ये कुठलीच आसक्ती नाहीये. कोणी म्हटलं भंतेजी आमच्याकडे या वर्षावास करा, स्वीकार केलं, 3 महिने राहिले, नंतर आपल्या प्रवासाला सुरू केलं, चरत विक्कवे चारिकंग. कोणी म्हटलं भंतेजी आपण इथे थांबा वगैरे वगैरे, तर तशा प्रकारे थांबण्याची व्यवस्था होऊ शकते, जसं आहे तसं त्याला स्वीकार करायचं असं. नंतर 13वं आहे नेसज्जिकंग, खूप महत्वाचं आहे. कसं म्हणजे झोपण्याची जी जागा असते, समजा शयनासन, बरोबर, याचा पूर्णपणे त्याग करणे, झोपायचे नाही, अर्थात पाठ टेकवायची नाही, बरोबर, आणि ह्याच अवस्थेमध्ये बसून राहणे किंवा असंच झोपणं, असंच बसणं, पण पाठ टेकवायची नाही. आहेत काही लोक जे अशा प्रकारे ह्या धुतांगाचं पालन करतायत. खूप चांगल्या प्रकारे बघितलेलं आहे कशा प्रकारे त्यांचा दिवस रात्र असते, रात्रीसुद्धा कशा प्रकारे असेच असतात समजा, खूप चांगल्या प्रकारे बघितलंय. आणि हा एका प्रकारचा त्याग आहे. हे एवढं सोपं नाहीये, फार कठीण आहे. फक्त खूप चांगले शीलवान लोक त्याला करू शकतात. कारण की हे जे सगळ्या गोष्टी आहे ना धुतांगच्या, ह्या कधी कोणी शो ऑफ नाही करत. जर कोणी करत असेल ना, ते अजिबात ते सांगत सुद्धा नाही की बाबा हे असं असं धुतांग आहे किंवा असं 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 धुतांगाचं मी पालन करत आहे म्हणून. अजिबात कोणी शो ऑफ नाही करत. म्हणून कदाचित ह्या गोष्टी इतक्या चांगल्या प्रकारे समाजामध्ये आलेले पण नाहीये. कारण की धुतांग करणारे लोक याचा वाजागाजा करत नाही, शो ऑफ करत नाही म्हणून. पण असे भरपूर लोक आहेत जे खूप चांगल्या पद्धतीने धुतांगाचं पालन करत असतात, जेणेकरून त्यांचं मंगल हो, लवकरात लवकर त्यांची पारामी पूर्ण हो. आता आपण फक्त 13 धुतांगाचे नावं बघितलेली आहेत. हा व्हिडिओ छोटा आहे, फक्त आपण यांची नावं बघितलेली आहेत. भविष्यामध्ये आपण प्रत्येक धुतांग डिटेलमध्ये बघू, त्याच्या मागच्या काही बॅकग्राऊंड स्टोरीज आहे ते सुद्धा आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करूया आणि यातनं आपण काय घेऊ शकतो हे आपण बघूया. आता आपण सरळ सरळ हात लावलेला आहे विशुद्धी मग्गाला. ठीक आहे, विशुद्धी मग्ग थोडा समजायला कठीण आहे, पण खूप सोपं करण्याचा मी प्रयत्न करेल. आपल्यासाठी काय महत्त्वाचं आहे ना त्याच्यावरती आपण फोकस करूया सध्याला. म्हणजे ॲडव्हान्स लोक आहे ज्यांना खूप भरपूर अभ्यास करायचा आहे ते हातामध्ये पुस्तकं पुढे घेऊ शकतात. ठीक आहे, धुतांग फार महत्त्वाचा आहे. आपण सुद्धा काही धुतांग घेऊ शकतो, काही अधिष्ठान करू शकतो. चित्ताला जर शुद्ध करायचं असेल, लवकरात लवकर चांगल्या मार्गाने लावायचं असेल तर शिलासोबत धुतांग सुद्धा करू शकतो. हे कंपल्सरी नाहीये, ऐच्छिक आहे. ठीक आहे, जे लोक करत आहेत त्यांचा साधुकार आहे, त्यांच्या पारमी लवकरात लवकर पूर्ण हो. आपण सुद्धा धम्मश्रवण करत आहोत, धम्मदेसना देत आहोत. या पुण्याच्या प्रतापाने मित्रांनो तुमचं, माझं, आपल्या सगळ्यांचं मंगल हो. आपल्याला बुद्ध धम्म संघाचा आशीर्वाद मिळो, आपल्या पारामी पूर्ण हो, अरहंतांचे दर्शन हो, अर्य पुग्गलांचं दर्शन हो, बुद्धांचं दर्शन हो. या पुण्याच्या प्रतापाने मित्रांनो निब्बाण सुख लाभो. साधू साधू साधू.